नमस्कार. आज आपण मौर्यकालीन भारताच्या इतिहासावर आधारित काही निवडक स्रोतांचा जरा सखोल मागोवा घेऊया.
हो, म्हणजे यातून त्या काळातले महत्वाचे टप्पे आणि त्यांचा प्रभाव समजून घ्यायचा प्रयत्न करू.
सुरुवात करूया सिकंदराच्या स्वारीपासून. साधारण इसवी सन पूर्व 326 मध्ये तो भारताच्या वायव्य प्रदेशात आला.
हो, सिंधू नदी ओलांडून तो तक्षशिलेला पोचला. तिथे अर्थातच स्थानिक भारतीय राजांनी त्याच्याशी जोरदार लढा दिला.
पण तो पंजाबपर्यंत पोहोचला तरी.
हो, पोहोचला. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी आहे की या स्वारीत त्याच्या सैनिकांना प्रचंड म्हणजे प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या.
अच्छा.
आणि मग त्यांनी मायदेशी परतण्यासाठी बंड पुकारलं. त्यामुळे सिकंदराला माघार घ्यावी लागली.
अच्छा. पण मग जाताना त्याने काहीतरी व्यवस्था केली असेल ना जिंकलेल्या प्रदेशांची?
हो, केली ना. त्याने सत्रप नावाचे ग्रीक अधिकारी नेमले, पण त्याचा प्रवास फार टिकला नाही. वाटेत बॅबिलॉन येथे, म्हणजे आजच्या इराकमध्ये, इसवी सन पूर्व 323 मध्ये त्याचा मृत्यू झाला.
बापरे. मग या स्वारीचा भारतावर काय परिणाम झाला? काही फायदा वगैरे?
हो, नक्कीच. यामुळे भारत आणि पश्चिमेकडील जग यांच्यातील व्यापार वाढला. शिवाय सिकंदराबरोबर जे इतिहासकार आले होते ना, त्यांनी भारताची ओळख पश्चिमेला करून दिली आणि कलेवर पण प्रभाव पडला.
ती गांधार शैली.
बरोबर. ग्रीक कलाशैलीचा प्रभाव भारतीय कलेवर पडला, ज्यातून पुढे गांधार शैलीचा उदय झाला. इतकंच नाही तर ती ग्रीक नाण्यांची पद्धत.
हो, एका बाजूला राजाचं चित्र, दुसऱ्या बाजूला देवतेचं.
बरोबर. आणि राजाचं नाव. ही पद्धत नंतर भारतीय राजांनीही स्वीकारली. सिकंदराची नाणी तशीच होती.
अच्छा.
याआधी पण साधारण इसवी सन पूर्व 518च्या सुमारास इराणी सम्राट दार्युशने भारताचा वायव्य प्रदेश जिंकला होता आणि दारिक नावाचं चलन आणलं होतं. त्यानेही व्यापार सुलभ झाला होता म्हणा.
ओके. म्हणजे सिकंदराच्या आधीपासूनच हा संपर्क होता थोडाफार.
बरं, सिकंदराच्या मृत्यूनंतर काय घडलं? इथेच मौर्य साम्राज्याचा उदय होतो, बरोबर? अगदी बरोबर. चंद्रगुप्त मौर्यांनी मौर्य साम्राज्याची स्थापना केली. त्यावेळी मगधचा नंद राजा होता, धनानंद. त्याच्या जुलमी राजवटीला लोक कंटाळले होते असं म्हणतात. त्याचा पाडाव करून चंद्रगुप्ताने इसवी सन पूर्व 325च्या सुमारास मगधवर सत्ता प्रस्थापित केली.
म्हणजे सिकंदरानंतर लगेचच जवळजवळ.
हो, मग त्याने अवंती आणि सौराष्ट्र जिंकून साम्राज्याचा विस्तार सुरू केला.
आणि सिकंदराने नेमलेल्या त्या सत्रपांचं काय झालं? त्यांचं राज्य तसंच राहिलं?
नाही, सिकंदराच्या मृत्यूनंतर त्याच्या सेनापतींमध्येच सत्तेसाठी लढाया सुरू झाल्या. त्यातला सेल्युकस निकेटर, जो बॅबिलोनचा राजा झाला होता, त्याने पुन्हा वायव्य भारत आणि पंजाबवर आक्रमण केले, पण चंद्रगुप्ताने त्याचा यशस्वी प्रतिकार केला, त्याचा पराभव केला.
अच्छा, म्हणजे चंद्रगुप्त खूपच शक्तिशाली ठरला.
हो, त्यामुळे अफगाणिस्तानातील काबूल, कंदाहार, हेरात हे महत्वाचे प्रदेश मौर्य साम्राज्यात सामील झाले.
याच सेल्युकसचा राजदूत मेगॅस्थेनिस चंद्रगुप्ताच्या दरबारी राहिला होता.
हो, त्याने इंडिका ग्रंथ लिहिला ना, त्यातून बरीच माहिती मिळते म्हणतात मौर्यकालीन भारताची.
अगदी. आणि विशाखा दत्ताचं मुद्राराक्षस नावाचं नाटक आहे, त्यात पण चाणक्याच्या मदतीने चंद्रगुप्ताने सत्ता कशी मिळवली याचं वर्णन आहे.
म्हणजे साहित्यिक स्रोत पण आहेत आपल्याकडे. बरं, चंद्रगुप्ताने गुजरातमध्ये सुदर्शन नावाचं धरण बांधल्याचाही उल्लेख आहे. हे किती महत्वाचं?
हो, म्हणजे फक्त युद्ध नाही तर प्रशासकीय कामं पण केली त्याने. आणि जैन परंपरेनुसार त्याने आयुष्याच्या शेवटी राजपदाचा त्याग केला म्हणे.
काय सांगताय! मग कुठे गेला तो?
कर्नाटकातील श्रवण बेळगोळ येथे जाऊन त्याने देह ठेवला असं मानलं जातं.
कमाल आहे. अच्छा, चंद्रगुप्तानंतर मग सम्राट अशोकाला सत्तेवर, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अशोक म्हणजे चंद्रगुप्ताचा नातू. साधारण इसवी सन पूर्व 273 मध्ये तो सत्तेवर आला. पण त्याआधी तो तक्षशिला आणि उज्जैनी येथे राज्यपाल होता.
म्हणजे प्रशासनाचा अनुभव होता त्याला.
हो, त्याने तक्षशिलेचं बंड मोडून काढलं होतं. सम्राट झाल्यावर त्याने कलिंग म्हणजे आजचा ओडिशा जिंकले.
आणि इथेच तो मोठा बदल झाला त्याच्यात, कलिंग युद्धानंतर.
अगदी. त्या युद्धातील रक्तपात पाहून त्याने पुन्हा कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. सत्य, अहिंसा, इतरांप्रती दया आणि क्षमावृत्ती हे गुण त्याच्यासाठी महत्वाचे ठरले.
हे एका सम्राटासाठी खूपच वेगळं आहे. हा संदेश त्याने लोकांपर्यंत कसा पोचवला मग?
त्याने काय केलं, ठिकठिकाणी दगडी शिलालेख आणि स्तंभलेख कोरवले. हे लेख ब्राह्मी लिपीत आहेत.
ब्राह्मी लिपी.
हो, जी आपल्या अनेक लिपींची जननी आहे. या लेखांमध्ये तो स्वतःचा उल्लेख देवानं पियो पियदसी असा करतो.
म्हणजे देवाचा प्रिय प्रियदर्शी.
बरोबर. एका लेखात तर कलिंग विजयानंतर झालेल्या हृदय परिवर्तनाचा स्पष्ट उल्लेख आहे. दिल्ली टोपडा येथील लेखात प्राणीहत्या आणि जंगलतोड थांबवण्याचे आदेश आहेत.
म्हणजे फक्त विचार नाही तर कृतीतून पण बदल आणायचा प्रयत्न केला. त्याने लोकोपयोगी कामही केली ना, जसं की?
हो, खूप केली. प्रजेसाठी सुखसोयी निर्माण केल्या, माणसांसाठी आणि पशूंसाठी मोफत औषध पाण्याची सोय केली, रस्ते बांधले, रस्त्याच्या कडेला झाडे लावली, धर्मशाळा बांधल्या, विहिरी खोदल्या.
खरंच कल्याणकारी राजा म्हणायला हवा.
निश्चितच.
आणि त्याने बौद्ध धर्माचा प्रसारही केला, बरोबर? त्याने स्वतः स्वीकारला होता ना?
हो, त्याने स्वतः बौद्ध धर्म स्वीकारला होता. पाटलीपुत्र येथे तिसरी बौद्ध धर्म परिषद बोलवली होती त्याने.
अच्छा.
इतकंच नाही तर आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी श्रीलंकेला पाठवलं.
श्रीलंकेला.
हो, आणि आग्नेय आणि मध्य आशियातही बौद्ध भिक्खू पाठवले. अनेक स्तूप आणि विहार बांधले.
म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रयत्न केले त्याने.
बरं, एवढं मोठं साम्राज्य होतं, त्याचं प्रशासन कसं चालत होतं? समाज कसा होता?
राजधानी पाटलीपुत्र होती. साम्राज्याचे चार मोठे प्रशासकीय विभाग केले होते: पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. त्यांची मुख्य केंद्र होती तोशाली, उज्जयिनी, सुवर्णगिरी आणि तक्षशिला.
व्यापार?
शेतीला तर महत्त्व होतंच, पण व्यापार आणि उद्योगही भरभराटीला आले होते. हस्तिदंतावरील कोरीव काम, कापड विणणे आणि रंगवणे, धातूकाम, अगदी लोखंडाचं सुद्धा, हे सगळंच चांगलं चालत होतं.
आणि ती काळ्या रंगाची चकचकीत भांडी पण तेव्हाचीच ना?
हो, ती एक खासियत होती. नौका बांधणी पण होत होती.
मनोरंजनाची काय साधनं होती लोकांकडे?
शहरांत आणि गावांत उत्सव समारंभ व्हायचे. नृत्य, गायन, कुस्तीचे खेळ, रथांच्या शर्यती लोकप्रिय होत्या.
आणि खेळ?
सोंगट्यांचा खेळ आणि बुद्धिबळ, ज्याला तेव्हा अष्टपद म्हणत असत, ते पण खेळले जायचे.
अष्टपद म्हणजे बुद्धिबळाचं जुनं रूप. इंटरेस्टिंग. आता मौर्य कलेबद्दल बोलूया, विशेषतः अशोकाचे स्तंभ. ते तर खूप प्रसिद्ध आहेत.
हो, अशोकाने शिल्पकलेला उत्तेजन दिले. त्याने उभारलेले स्तंभ हे भारतीय शिल्पकलेचे उत्तम नमुने आहेत. त्यांच्यावर सिंह, हत्ती, बैल यांची उत्कृष्ट शिल्पे आहेत.
सारनाथ येथील अशोक स्तंभावरील चक्र तर आपल्या राष्ट्रध्वजावर आहे.
अगदी. आणि त्या स्तंभावरील चार सिंहांची मुद्रा ही भारताची राजमुद्रा आहे. बिहारमधील बराबर टेकड्यांमधील लेणी पण खूप जुनी आहेत, याच काळातली. ती भारतातील सर्वात प्राचीन लेणी मानली जातात.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण पाहिलं की सिकंदराच्या स्वारीने पश्चिमेकडील जगाशी भारताचा संपर्क वाढवला आणि कलेवरही परिणाम झाला.
हो, आणि मग चंद्रगुप्त मौर्याने एका विशाल साम्राज्याचा पाया रचला.
तर सम्राट अशोकाने कलिंग युद्धानंतर अहिंसा आणि लोककल्याणाचा मार्ग स्वीकारून प्रशासनाला आणि समाजाला एक नवी, खूप वेगळी दिशा दिली. मौर्यकालीन कला, विशेषतः ते अशोक स्तंभ, आजही भारताची ओळख आहेत.
बरोबर. अशोकाच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्याला हळूहळू उतरती कळा लागली, तरीही प्राचीन भारतातील हे सर्वात मोठे आणि प्रभावशाली साम्राज्य होतं यात शंका नाही. यानंतर मग भारतात अनेक नवी राज्यनिकाही साम्राज्योदयाला आली.
निश्चितच. या सगळ्या माहितीच्या आधारे विचार करण्यासारखा एक प्रश्न मनात येतो की सम्राट अशोकाने युद्ध जिंकल्यानंतर स्वीकारलेला तो अहिंसेचा आणि लोककल्याणाचा मार्ग, तो त्याच्या आधीच्या किंवा नंतरच्या राज्यकर्त्यांपेक्षा किती वेगळा होता आणि महत्त्वाचं म्हणजे त्यातून आजच्या काळात काय घेण्यासारखं आहे?
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
याचा विचार नक्कीच करायला हवा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयाच्या विश्लेषणासाठी.